युनियन बँक ऑफ इंडिया धानोरा शाखेचा त्रेचाळीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. नंदुरबार तालुक्यातील धानोरा येथील युनियन बँक ऑफ इंडिया धानोरा शाखेचा त्रेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त केक कापून साजरा करत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. धानोरा हे पंचक्रोशीतील मोठे व महत्त्वाचे बाजारपेठेचे गाव असून येथील युनियन बँक ऑफ इंडिया शाखा गेल्या त्रेचाळीस वर्षापासून परिसरातील नागरिकांना विश्वासार्ह व तत्पर बँकिंग सेवा पुरवत आहे. या शाखेमध्ये परिसरातील असंख्य खातेदार असून ग्राहकांच्या गरजा लक्षात घेऊन नेहमीच तत्पर सेवा देण्यात येते. पारदर्शक व्यवहार, विविध शासकीय व आर्थिक योजनांची प्रभावी अंमलबजावणी तसेच ग्राहकाभिमुख दृष्टिकोनामुळे युनियन बँक ऑफ इंडिया धानोरा शाखा ही ग्राहकांची पसंतीची बँक म्हणून ओळखली जाते. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमावेळी धानोरा शाखा प्रबंधक प्रीती गोमासे, मुख्य शाखा नंदुरबारचे प्रबंधक दीपक गीते, धानोरा उपशाखा प्रबंधक अक्षय इंगळे, सिनियर क्लर्क संकेत गवई यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य डायाभाई पटेल, माजी पंचायत समिती सदस्य सुनील वसावे, विद्यमान सोसायटी चेअरमन प्रभाकर वळवी, माजी सोसायटी चेअरमन रवींद्र वसावे, ग्रामपंचायत सदस्य देविदास पवार, राहुल पाडवी, कल्पना वळवी, खातेदार, व्यापारी बंधू व ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बँकेच्या आजवरच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेण्यात आला असून भविष्यातही ग्राहक सेवा अधिक सक्षम, पारदर्शक व आधुनिक करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी बँक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. ND times news सहसंपादक महेंद्र चौधरी, नंदुरबार.
नमस्कार, मी प्रीती गोमासे, शाखाधिकारी, धानोरा शाखा, युनियन बँक ऑफ इंडिया. आज आमच्या युनियन बँक ऑफ इंडिया धानोरा शाखेचा त्रेचाळीसवा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त आज आम्ही एक छोटासा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. त्यात आम्ही आमचे जे कस्टमर आहेत, आमचे सिनियर सिटीजन कस्टमर आणि आमचे जे पदाधिकारी, गावातले मंडळी, त्या सगळ्यांना आम्ही इथे निमंत्रण दिलेलं आहे. एक छोटासा केक कटिंग आणि सगळ्यांना चॉकलेट डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. अ, मी इथे दोन हजार तेवीसमध्ये जॉईन झालेले आहे. तेव्हापासून मी इथे कार्य करते. हा माझा इथे सलग तिसरा वर्ष आणि आम्ही सलग तीन वर्ष झाले आम्ही इथे अ, आमचा ब्रांचचा वर्धापन दिन साजरा करतो आहे. आणि आमची शाखा, आमचं हे ब्रीद वाक्य आहे की कायम आम्ही लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतो आणि आम्हाला गावातील लोकांचा पण भरपूर सहभाग मिळतो आहे. त्यानिमित्त मी समस्त गावकरी आणि समस्त पदाधिकारी लोकांचे आभारी आहे.